कारण मोठं नाव आहे आणि श्रद्धास्थान असलेलं हे नाव आहे. ते नाव देत असताना ज्या ज्या सगळ्या गोष्टी एकंदरीत केंद्राकडून असणाऱ्या परवानग्या आहेत, ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील ती सगळी प्रोसेस जेव्हा 100% पूर्ण होईल तेव्हा या विमानतळाला सन्माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे दि.बा. पाटील हे नावच दिलं जाईल आणि तेच योग्य आहे आणि तेच होईल हा मला पूर्ण विश्वास आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्याकडे प्राध्यापिका वर्षाताई भोसले आलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या त्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. त्याशिवाय सोमय्या महाविद्यालय विद्याविहार येथे त्या अध्यापनाच्या क्षेत्रात गेली अनेक वर्ष व्यस्त आहेत. सद्यस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. सध्या आपल्याकडे संपूर्णतः निवडणुकीचं वातावरण आहे. त्या अनुषंगाने मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. त्यांचं मी आमच्या या मुलाखतीच्या सत्रात हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद. सर्वप्रथम मी प्रचंड कृतज्ञता व्यक्त करते आपलं नवं शहर या वृत्तपत्राचे उपसंपादक सन्माननीय राजेंद्रजी घरत साहेब, त्यांनी मला आपुलकीनं या ठिकाणी बोलावलं आणि आज या ठिकाणी मला व्यक्त होण्याची संधी मिळते त्याबद्दल मी प्रचंड कृतज्ञता व्यक्त करते की यांनी आवर्जून मला या ठिकाणी बोलावलं.
धन्यवाद. पहिलाच प्रश्न, जास्त दुसऱ्या कुठल्या प्रश्नाला हात घालण्याऐवजी सध्याची जी निवडणूक आहे, लोकसभा विधानसभा या निवडणुकांपेक्षा पूर्ण वेगळी आणि याआधी जेवढ्या निवडणुका झाल्या तेव्हा जेवढ्या गोष्टी घडल्या नव्हत्या त्या त्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. जसं की सोलापूर, खोपोली येथे खून पडले. त्याशिवाय आता बांद्र्यामध्ये एका उमेदवाराला भोसकण्यात आलं. अकोट येथे सुद्धा एका उमेदवाराचा खून झालेला आहे. इतकं काय या निवडणुकीत आहे? ही जी गल्लीतली निवडणूक म्हटली जाते महानगरपालिकेची, इतकं काय या निवडणुकीत आहे की अगदी कोणी एकमेकांच्या जीवावर उठावं आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण व्हावा, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आणि मला असं वाटतं की ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जे म्हणताय जे वाईट प्रकार घडलेत तर त्याची सरकार, गृहमंत्री त्याची योग्य ती शहानिशा करतील, पण ते याच अनुषंगाने आहेत का याची माझ्यापर्यंत तरी माहिती आली नाही. हे वर्तमानपत्रात, समाज माध्यमांमध्ये जे येत आहे ते ऐकून बोलणं मला वाटतं की उचित होणार नाही. पण ही निवडणूक निश्चितपणे कार्यकर्त्यांची आहे आणि आता कार्यकर्ते अधिक सजग झालेले आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपण या नव्या विचारधारेमध्ये आणि या प्रगतीची कास धरलेल्या समाजामध्ये आपण असलं पाहिजे आणि आपण निवडणूक लढवावी म्हणून प्रत्येकाला इच्छा असणं हे काही गैर नाही.
हे बिनविरोधचं आता जे फॅड चाललेलं आहे, अनेक ठिकाणी बिनविरोध करण्यासाठी धाक दपटशा दाखवणं, माघार घेण्यासाठी दबाव टाकणं, प्रलोभनं, दबाव ह्या प्रकाराचा अवलंब केला जातो असं प्रसारमाध्यमातून आलेलं आहे आणि ज्यांच्यावर तो टाकला गेला त्यांनी सुद्धा जाहीरपणे येऊन सांगितलेलं आहे. हा काय प्रकार आहे?
ही लोकशाही आहे. इथे प्रत्येकाला म्हणजे ज्याला तिकीट मिळालं नाही त्याला स्वतंत्रपणे फॉर्म भरण्याचा अधिकार आहे आणि तो अपक्ष उभा राहू शकतो, कारण लोकशाही प्रत्येकाला तो अधिकार देते. पण बऱ्याचदा राजकीय पार्टी की आपला एक प्रयत्न असतो की बाबा आपण मिळून लढूया, तुझाही सन्मान आहे, तुलाही तिकीट मिळायला हवं होतं, पण शेवटी तिकीट हे एकालाच मिळणार असं. अशा वेळेस पार्टी सामंजस्याने बोलत असते, पण धाक दपटशा असं भारतीय जनता पार्टी तरी करत नाही. आणि बिनविरोध आज का होत आहेत महाराष्ट्रात निवडणुका, तर एक लक्षात घेतलं पाहिजे, समोरच्या पार्टीकडे उमेदवार नाहीत, विरोधात जे आहेत त्यांच्याकडे उमेदवार नाहीत आणि ज्या उमेदवारांनी आधी त्यांच्याकडनं एबी फॉर्म घेतले असतील आणि त्यांनी फॉर्म भरला असेल त्यांना एकंदरीत सगळं वातावरण, सगळं चित्र पाहताना लक्षात येतं की अरे आपण जर निवडणूक लढलो तर आपण हरणार आहोत आणि मग जी निवडणूक हरणार आहोत ती लढायची कशाला, त्यापेक्षा सामंजस्याने छान गोड बोलून रिलेशन मेंटेन करून आपण माघार घेऊया आणि मग आपणही या प्रवाहात सामील होऊया, अशी बऱ्याच जणांची भूमिका असते. कारण निवडणूक लढताना प्रत्येकाला ती जिंकायची असते आणि जर जिंकण्याची खात्री नसेल तर तो माणूस त्या शर्यतीत राहत नाही, मग तो मागे फिरतो आणि तसं वातावरण महाराष्ट्रात आहे.
काँग्रेसमुक्त भारत अशी घोषणा भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. पण आता मी बघितलं किंवा आता सर्वांनीच बघितलं तर केवळ काँग्रेसच नाही, अन्य पक्षातले अनेक लोक, अनेक उमेदवार, अनेक कार्यकर्ते, अनेक आमदार, माजी आमदार, खासदार यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. भाजप हे वॉशिंग मशीन वगैरे आहे असेही आरोप झाले, जाहीरपणे झाले. तर या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
भारतीय जनता पार्टी ही 2 खासदारांपासून सुरू झालेली पार्टी. एवढ्या वर्षात तुम्ही सुद्धा पाहताय, मला सांगा भाजपमधले किती लोक इतर पक्षात गेले? कारण ते त्या विचारधारेशी जोडलेले होते, ते इतर पक्षात गेलेले. पण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस हा देश विकासाकडे वाटचाल करू लागला, जगाच्या पटलावरती भारताचं नाव आता खूप सन्मानाने घेतलं जात आहे हे जेव्हा लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेस लोकांचा ओढा स्वतःहून भारतीय जनता पार्टीकडे आला की आपण सुद्धा या विकासाच्या गाडीमध्ये नरेंद्र मोदी या इंजिनाला साथ दिली पाहिजे आणि त्यांच्यासोबत उभं राहायला पाहिजे. त्यामुळे जो जो या देशाला विकासाकडे घेऊन जाण्याच्या मार्गावर जात असताना सोबत येईल त्या प्रत्येकाला घेतलं पाहिजे.
पाकिस्तान विरोधात एक छोटंसं युद्ध झालं, ऑपरेशन सिंदूर त्यानंतर झालं. पण त्यानंतर आता बांगलादेशात काही घटना घडल्या. गेल्या महिनाभराच्या काळामध्ये 5 हिंदू व्यक्तींना तिथे जाळलं गेलं किंवा त्यांचे हलाल करून त्यांना मारण्यात आलं.
काँग्रेस सरकार असतं तर आपण सगळे म्हणाला असतो का फक्त निषेधाचे खलिते पाठवायचे आणि गप्प राहायचं. आज हिंदुत्ववादी विचाराचं सरकार केंद्रात गेली अनेक वर्ष 2014 पासून आहे आणि महाराष्ट्रात देवाभाऊंचं सरकार आहे. असं असताना याच्याकडे ज्या ताकदीने आपण प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती ती का दिली जात नाही?
कुठल्याही गोष्टीला घडली की लगेच प्रतिक्रिया देणं यापेक्षा शांतपणे विचार करणं, त्याच्यावरती काय मार्ग काढला पाहिजे हे पाहणं. तुम्ही जर आतापर्यंत सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा ऑपरेशन सिंदूर असेल, ऑपरेशन सिंदूरच्या आधी सुद्धा या देशात असंच म्हटलं गेलं की आता मोदीजी गप्प काय आहेत, ॲक्शन का घेत नाहीत. पण प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते, त्याचं वातावरण तयार करायला लागतं, एक रेखी करावी लागते. हा देश हिंदुत्ववादी आहे, हिंदू राष्ट्र आहे याबद्दल तिळमात्रही शंका नाही, पण हा देश सगळ्यांना सोबत घेऊन जाणाराही आहे आणि अशा प्रकारची घटना बांगलादेशमध्ये घडते तर त्यांच्याशी कसं आणि काय उत्तर द्यायचं यासाठी सुद्धा एक रचना आखावी लागते आणि त्यासाठी एक ठराविक वेळ घ्यावा लागतो.
आपल्या ठाणे जिल्ह्यातच मुंब्रा आहे, बाजूला बोरिवली पडघा एक भाग आहे जिथे साकीब नाचन नावाचा दहशतवादी अनेक वर्ष तिथे सक्रिय होता. तर इथे आता एवढ्या खंबीर देवाभाऊंचं सरकार असताना दहशतवादाचा किंवा देशविरोधी कृत्यांचा योग्य तो बिमोड का केला जात नाही?
मला असं वाटतं की त्या अनुषंगाने सगळ्या कृती सुरू आहेत, पण मुंब्रा म्हटलं की तिथे सगळे अनेक दहशतवादीच राहत असतील असं म्हणणंही चूक आहे. कारण मुंब्रामध्ये भारतीय जनता पार्टीच नाही तर एकंदरीत या देशाचा विचार करणारे आणि हा आपला देश आहे असा विचार करणारे मुस्लिम आहेत. म्हणजे मुस्लिम आहेत म्हणून ते देशविरोधी आहेत किंवा ते विघातक वृत्तीचे आहेत असं होत नाही आणि तशी मंडळी नाहीत.
अजिबात नाही.
तीच मंडळी भारतीय जनता पार्टीच्या सोबत ठामपणे उभी आहेत आणि भारतीय जनता पार्टी हे कधीही मुस्लिम द्वेषाचं राजकारण करत नाही. असं जर असतं तर या देशामध्ये अटलजींचं सरकार असताना APJ Abdul Kalam हे या देशाचे राष्ट्रपती झाले नसते.
बरोबर.
कारण विचारधारा महत्त्वाची, देशाचा विचार करणं महत्त्वाचं. मग तिथे हिंदू मुस्लिमाचं तुष्टीकरण न करता जो जो या हिंदू राष्ट्रामध्ये आपला देश समजून वागेल त्या सगळ्यांना सोबत घेऊन जाणं हे गरजेचं असतं आणि तसाच विचार कायम भारतीय जनता पार्टी करते. मुंब्र्यामध्ये बऱ्याच असं होतं की तिथे राहणारा जो समाज आहे तो प्रामुख्यानं मुस्लिम समाज आहे आणि मग पाकिस्तान किंवा इतर ठिकाणची जी काही लोक आहेत ते प्रामुख्यानं भारतामध्ये दहशतवाद निर्माण करण्यासाठी अशा विभागांमध्ये घुसखोरी करतात. आणि भारतीय समाज हा जो आहे ना हा सर्वसमावेशक आहे. तो दुसऱ्या देशातून आलेला असेल तरी आपण फार खोलात जात नाही, तो आपला बोलतो, आपला जात बांधव, आपला धर्म बांधव म्हणून आपण त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न करतो. पण त्यावेळेस त्यांची वृत्ती अशी असेल हे त्या मुस्लिम बांधवालाही आपल्या माहीत नसतं, त्यामुळे तो त्यांना सामावून घेतो समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना वेळेत अटकाव आणण्यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा, म्हणजे ही फक्त मुस्लिम समाजाची नाही तर एकंदरीत सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा प्रकारे जर कोणी घुसखोरी करत असेल आणि आपल्या ते नजरेत येत असेल तर आपण तात्काळ ते पोलिसांना कळवलं पाहिजे. कारण ही जेवढी सरकारची जबाबदारी आहे तितकीच समाजातल्या सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा आहे असं मला वाटतं.
सर्वसामान्यांना. मला सांगा की नुकतंच 25 डिसेंबरला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झालं. त्याच्या आधी देवाभाऊंनी त्यांच्याकडे गेलेल्या शिष्टमंडळांना सांगितलं, ज्यांनी लोकनेते दि.बा. पाटील यांचं नाव त्या विमानतळाला द्यावं यासाठी आग्रह धरला. गेले अनेक वर्ष याबद्दलची आंदोलनं सुरू आहेत. तर त्यांना देवाभाऊंनी सांगितलं की या विमानतळाच्या नामकरणासाठी दुसरा कोणाच्याही नावाचा प्रस्ताव आलेला नाही, तर हेच नाव दिलं जाईल, पण त्या गोष्टीला तांत्रिक बाबी पूर्ण करण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी लागेल म्हणून. तर तो 3 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि अजून काही नाव दिले गेलेलं नाही. तिकिटावर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच छापून येतंय, ते सुद्धा तेच नाव लावलं गेलेलं आहे. आणि ज्या त्या विमानतळाकडे जाणारे रस्ते आहेत तिथल्या पाट्यांवर सुद्धा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ एवढंच लिहिलेलं आहे. तर हे नाव दिलं जाईल की नाही, कारण याच्यावर आधारित इथे नवी मुंबईच्या पट्ट्यामध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. कारण भिवंडीचे खासदार सुरेश अर्थात बाळमामा म्हात्रे यांनी जे मोर्चे आणले, यांनी जी चळवळी आंदोलनं केली या नामकरणासाठी, ती स्थानिकांची भूमिपुत्रांचीच होती. तर त्यामुळे या सगळ्याचा पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका यांच्या मतांवर परिणाम होऊ शकतो. तर हे नाव कधी लागेल? तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या उपाध्यक्ष आहात म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय.
दि.बा. पाटलांचं नाव हे खूप मोठं आहे आणि सर्वसामान्य पनवेलकर, नवी मुंबईकर यांच्या मनावरती अधिराज्य करणारं हे नाव आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की या विमानतळाला दि.बा. पाटील हे नावच दिलं जाईल. काही गोष्टी ह्या तांत्रिक दृष्टिकोनातून पूर्ण कराव्या लागतात, त्याला लागणारा वेळ असतो आणि त्या जर पूर्ण न करता आपण घोषित केलं की हे दि.बा. पाटील नाव दिलंय तर काही लोक म्हणतील की हे आता निवडणुकीच्या याच्यावरती केलेला जुमला आहे. पण त्याऐवजी आपण एकदा त्यांचं नाव दिलं की त्याच्यामध्ये कुठल्याही तांत्रिक अडचणी येऊ नयेत, कारण मोठं नाव आहे आणि श्रद्धास्थान असलेलं हे नाव आहे. ते नाव देत असताना ज्या ज्या सगळ्या गोष्टी एकंदरीत केंद्राकडून असणाऱ्या परवानग्या आहेत, ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील ती सगळी प्रोसेस जेव्हा 100% पूर्ण होईल तेव्हा या विमानतळाला सन्माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे दि.बा. पाटील हे नावच दिलं जाईल आणि तेच योग्य आहे आणि तेच होईल हा मला पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद. आणि आता शेवटचा प्रश्न, भारतीय जनता पक्ष नवी मुंबईमध्ये कुणाशीही युती आघाडी न करता स्वतंत्रपणे लढतोय. अशा परिस्थितीमध्ये 15 तारखेला मतदान होईल, 16 तारखेला निकाल लागेल. या निकालात भारतीय जनता पक्षाचे किती लोक निवडून येतील आणि नवी मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा भगवा फडकेल आणि महापौर बसेल का?
100% भारतीय जनता पार्टीचा महापौर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये असेल. याला कारणं अनेक आहेत. एकतर नवी मुंबईचं समर्थ असं नेतृत्व म्हणजे सन्माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वात आत्तापर्यंत या महानगरपालिकेत महापौर बसलेला आहे आणि आता सगळी धुरा पक्षाने आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांनीही 100% धुरा ही गणेश नाईक साहेब यांच्या हातात दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वावरती असलेला विश्वास, त्यांनी आतापर्यंत केलेली कामं, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका आहे जिला स्वतःचं असं धरण आहे, ज्याला पाण्याचा प्रश्न कधी येऊ शकत नाही.
धरण आहे.
आणि इतकी दूरदृष्टी असलेलं नेतृत्व म्हणजे ज्या वेळेस जेमतेम 70 कोटीचं टर्नओव्हर असेल नवी मुंबई महानगरपालिकेचं, त्यावेळेस 500 कोटीचं धरण आपण घेणं, ते बांधणं, याचं स्वप्न पाहणं आणि ते पूर्णत्वास नेणं याला खूप मोठी हिंमत लागते. असा हिंमतवान नेता आज भारतीय जनता पार्टीची धुरा घेऊन पुढे जातोय. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात 100% भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल. आणि दुसरा प्रश्न जो याला जोडून तुम्ही विचारलात की किती जागा येतील, पूर्ण प्रयत्न 100% जागा आल्या पाहिजेत, पण ही लोकशाही आहे. आमचा अंदाज आत्ता तरी 75 ते 80 जागा येतील, पण त्या अधिक कशा वाढवायचा हाच राहील. पण महापौर हा 100% भारतीय जनता पार्टीचाच असेल आणि डौलाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा महानगरपालिकेवरती फडकेल हा विश्वास नवी मुंबईतल्या आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आहे.
तर दर्शको, या आहेत प्राध्यापिका वर्षाताई भोसले. आम्ही त्यांना विचारलेल्या सर्व प्रश्नांना त्यांनी समर्पक उत्तर दिली आणि आम्हाला जो मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद राजेंद्रजी, धन्यवाद.